मी हाय भाजीवाला कोणी, चला भाजी घ्या भाजी. आईला लय ऊन पडायला लागलं राव. मी आहे भाजीवाला कोणी.
माऊली.
काय हो?
काय आज लय ताजा भाजीपाला ठेवला हा?
नमस्कार. मग ताजा माल आहे, रोजच राहतो आमच्याकडे. हे बा मिरच्या बा, हे बा.
हा.
जे लागन ते उचल बी आपल्याकडं.
अरे वा.
हे बघ.
मस्त. पाहतोय ना, काय न्यायचं ते मी बघतो ना मला.
पहा ना.
बटाटे काय किलो आहे?
40.
40 रुपये किलो. आणि जर 2 किलो घेतले तर?
70 रुपये.
म्हणजे फक्त 10 रुपये कमी.
हा, 70 रुपये किलो.
नका बटाटे नका.
मग काय घ्यायचं?
दुसरं घेतो काहीतरी, थांबा.
घ्या ना.
घेतो ना. गिलके कसे दिले?
गिलके 20 रुपये पावशेर.
आईला लय वाकडे हो, सरळ नाही काय?
वाकडे आता किती सरळ पाहिजे तुम्हाला?
अहो या असे तरी पाहिजे ना हो असं. बरं काय कशी काय काय पावशेर आहे?
असे मग आता भेटलं ना तुम्हाला, घ्या ना. हा.
हे काय पावशेर आहे?
20.
20 रुपये पावशेर.
20 रुपये पावशेर, 30 ला अर्धा.
इडे 10 रुपयेच कमी.
हा.
इडे 10च कमी.
हा मग.
लिंब काय दिले?
लिंब 10 रुपये.
किती पण? 10 रुपये एक?
10 रुपयाचे 3.
मग असं म्हणा ना, काय लेट करंटाचं काय तुम्हाला बॅटरी बिटरी लावली काय चार्जिंगला तुम्हाला?
नाही काय बॅटरी पण नका करू, जे काय असेल ते घ्या आणि पैसे द्या.
मग? अहो घ्यायचेच आहे कारला, पण तुम्ही काय भाव सांगा ना आम्हाला. हे काय?
कारलं 30 रुपये.
हा, 30 रुपये.
30 रुपये. हा.
आईला कारले कडू लागत हो.
कारलं मग नका घेऊ, चोरी बिरू नका करू. हा.
नाही नाही, चोरी नाही करीत हो ते आहे. म्हणजे तुम्हाला काही विश्वास आहे की नाही?
असंच घालशान गपक्या गपक्या.
अहो मी कधीच चोरी करीत नाही.
ते काय मागं काय घेतलं?
अहो हे तिकून आणले.
तिकून आणले, ठेवा का चुप.
ठेवू?
हा मग.
आईला हुशार पोर आहे बरं का हिले. आईला याच्या आईने याला लय चांगलं म्हणजे संस्कार चांगले दिले बरं का माऊली तुला. हा.
हा, घ्यायचं तर घ्या, नाही तर पुढे जा बरं.
कुठं जाऊ?
हा मग घ्यायचं आहे तर घ्या ना.
माऊली तुमच्याशिवाय करमत नाही आम्हाला. तुमचा भाजीपाला म्हणजे एकदम हिरवा भाजीपाला असतो.
हा मग घ्या.
आणि काय राहतं माहिती का, धुवून चून खाल्ला ना एकदा तर तुम्हाला सांगतो ना, असं प्रोटीन वाढतं तुमच्या हिरवा पालेभाजीने. आमचं आलं दष्टपुष्ट होतो माणूस माहिती का.
लेक्चर नका देऊ, फुकट देणार नाही मी तुम्हाला.
नाही नाही, मी फुकट नाही घेत. तुम्ही एक
काय द्यायचंय?
लसूण काय भाव आहे?
50 रुपये.
50 रुपये काय?
पावशेर.
50 रुपये पावशेर.
हा मग 40चा घ्या पावशेर. चला 10 कमी केले तुमच्यासाठी.
अरे बाबा, मला ही काय आणायचंय म्हणून मी पावशेर.